नमस्कार, तर आपण बनवूयात अगदी सिंपल आणि रुचकर असं जेवण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी इथे पाव किलो भेंडी घेतलेत आणि आपल्याला चिरून घ्यायच्यात. भेंडीचा पुढचा मागचा भाग कट करायचा, मध्ये भेंडी चिरायची आणि त्याचे उभे असे चार भाग करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सर्व भेंडी चिरून घेतली आहेत आणि कढईमध्ये तेल घालून, तेल गरम झालं की भेंडी घालून घ्यायची आणि भेंडी मीडियम गॅसवरती पाच मिनटं चांगली फ्राय करून घ्यायची. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर मी व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असते, तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा. आपल्याला नेहमीचा प्रश्न असतो की जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर हे आपले व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ आवडले तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि लाईकसुद्धा करा. भेंडी फ्राय झालेली आहे तर भेंडी मी काढून घेते. पाच मिनटं भेंडी मी चांगली फ्राय करून घेतलेत. आता त्याच कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की राई आणि जिरं घालायचं, कढीपत्ता घालून घ्यायचा आणि थोडं हिंग घालायचं. हिंगसुद्धा थोडं तडतडलं की त्याच्यामध्ये हळद घालून घ्यायची, आलं लसणाची पेस्ट घालायची एक चमचा आणि दोन उभे चिरलेले कांदे आहेत तर ते घालून घ्यायचे आणि दोन मिनटं फोडणी चांगली परतून घ्यायची. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि परत एकदा ही फोडणी चांगली परतून घ्यायची. फोडणी आपण चांगली परतली की त्याच्यामध्ये मग चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते. त्यानंतर मसाले घालायचे. एक चमचा मालवणी मसाला, एक एक चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसालेसुद्धा फोडणीमध्ये चांगले खमंग परतून घ्यायचे. मसाले परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडी कसुरी मेथी घालायची आणि तीसुद्धा फोडणीमध्ये परतून घ्यायची. फोडणी आपण चांगली परतली की त्याच्यामध्ये फ्राय केलेली भेंडी घालून घ्यायची. ही आपली भेंडी बऱ्यापैकी शिजलेली आहे, तर आपल्याला जास्त शिजवायची सुद्धा गरज नाही. भेंडी घालून दोन मिनटं चांगली मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. दोन मिनटं भेंडी चांगली परतून घेतली की त्याच्यामध्ये दोन तीन चमचे दाण्याचा कूट घालायचा आणि तोही भेंडीमध्ये चांगला परतून घ्यायचा. परत एक दोन मिनटं भेंडी चांगली परतायची.
आपली भेंडी आधीचीच फ्राय केलेली आहे, त्याच्यामुळे भेंडी जास्त शिजवायची गरज नाही. एक दोन मिनटं आपण भेंडी परतली की आपली मस्त मसाला फ्राय भेंडी बनवून तयार होतील. ही आपली मस्त मसाला फ्राय भेंडी बनवून तयार झालेली आहे. तर वरून कोथिंबीर घालून घ्यायची. आता आपण बनवणार आहोत कोथिंबीरीचे भजी. तर मी इथे दोन उभे चिरलेले कांदे आणि पाव किलो जाडसर चिरून घेतला आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर चिरून घेणार आहोत. मी एक गड्डी कोथिंबीर घेतली आहे.
कोथिंबीर साफ करून तीन चार पाण्यातून स्वच्छ धुवून घेतल्या आणि आता चिरून घेते.
चवीप्रमाणे मीठ घालायचं. एक चमचा मालवणी मसाला, हळदी पावडर, एक ते दोन चमचे जाडसर असे क्रश केलेले धणे घालून घ्यायचे. चिमूटभर ओवा घालून घ्यायचा. एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घ्यायची आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मसाले चांगले कांदा आणि कोबीला असे चोळून घ्यायचे, म्हणजे कोबीला आणि कांद्याला पाणी सुटेल. मसाले लावून आपण दहा ते पंधरा मिनटं तसेच ठेवले तरी पण अगदी ह्या कोबीला आणि कांद्याला पाणी सुटेल. पण घाईच्या वेळेस अशा पद्धतीने आपण मसाले हातानेच मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर घालून घेते. एक वाटी चण्याचं पीठ घातलं आहे आणि अजून पाव वाटी घातलं आहे. अर्धा वाटी तांदळाचं पीठ. हे भजींचं पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाणी घालायचं नाही, कारण कोथिंबीरसुद्धा आहे, त्याच्यामुळे पाण्याची अजिबात गरज लागत नाही. पाणी न घालता आपण भजी बनवले तर ते छान कुरकुरीत होतात आणि पाणी घालून आपण भजी बनवले तर ते मऊ पडतात. तर मी इथे हे भजींचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. अजिबात पाणी वापरलेलं नाही. फ्रायपॅनमध्ये तेल गरम करून आपल्याला जेवढ्या आकाराचे भजी पाहिजेत तसे भजी सोडून घ्यायचे आणि छान अलटून पलटून तांबूस कलर येईपर्यंत हे भजी फ्राय करून घ्यायचे. अशा पद्धतीने जर आपण कोथिंबीरीचे भजी बनवले तर ते खूपच टेस्टी लागतात. आपण कोथिंबीरच्या वड्या तर बनवतोच, पण अशा पद्धतीने भजी नक्की बनवून बघा, फारच छान लागतात. एक साईडने भजी छान फ्राय झालेले आहेत. तर मी आता भजींना पलटी करते आणि छान तांबूस कलर येईपर्यंत फ्राय करून घेते. हे भजी छान फ्राय झालेले आहेत तर काढून घ्यायचे आणि एका टिश्यू पेपरवरती ठेवायचे, म्हणजे एक्स्ट्राचे जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल.
असेच मी सर्व भजी बनवून घेते. आजच्या व्हिडिओमध्ये मी भाजी आणि भजीच बनवून दाखवलेले आहेत. एरवी सर्व व्हिडिओंमध्ये पूर्ण जेवण बनवून दाखवते. तर म्हटलं आज थोडंसं झटपट असं काहीतरी बनवूयात. तर पूर्ण जेवण झालेलं आहे. भात, तांदळाची भाकरी, आमटी, भेंडी मसाला फ्राय, कोथिंबिरीची कुरकुरीत भजी, पापड. अशा पद्धतीने तुम्ही जेवण नक्की बनवून बघा, खूपच भारी बनतं. आणि आपण जर पूर्वतयारी करून ठेवली तर जेवणाला जास्त वेळही लागत नाही. अगदी एका तासाच्या आतमध्ये आपण पूर्ण जेवण बनवू शकतो. आपल्या जेवणाच्या सिरीज चालू आहेत तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.